सेना दापोली आगामी दापोली नगरपंचायत निवडणुकीमध्ये स्वबळावर उमेदवार आपले लढत आहेत. येत्या निवडणुकीमध्ये आपले 4 नगरसेवक या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. जनतेला असं वाटेल की दापोली नगरपंचायतच्या इलेक्शनमध्ये 17 उमेदवार असताना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे 4 उमेदवार आहेत. 4 उमेदवारांवर तुम्ही कशा प्रकारे विकास काम कराल किंवा कशा प्रकारे तुमची सत्ता नसताना तुम्ही कसं कराल? तर गेल्या 5 वर्षामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने एकही नगरसेवक नसताना ह्या दापोली नगरपंचायतवर अंकुश ठेवण्याचं काम आणि विविध आंदोलनाच्या माध्यमातून लोकांना न्याय मिळवून देण्याचं काम हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने केलं.
पाणी दापोली नगरपंचायत एक दिवस आड करून देते, म्हणजे वर्षाचे 6 महिने देते आणि ह्याच्या मार्च, एप्रिल, मेमध्ये ते 6 महिने पण पुरे होत नाही. तिथे पण तुम्हाला 8 दिवस, 15 दिवसांनी पाणी येतं. म्हणजे तुम्हाला दापोली नगरपंचायत पाणी तुम्हाला फक्त 3च महिने देतो, 3 ते 4 महिने पाणी देतो. म्हणजे त्याचं पाणीपट्टी आपल्याला 1200 रुपये लावले जाते. म्हणजे ही एक फसवणूक आणि पिळवणूक झाली. दुसरी गोष्ट, वृक्ष कर लावला जातो. वृक्ष कर कशासाठी? तुम्ही वृक्ष किती लावलेत आणि ते किती जगवलेत आणि तुम्ही वृक्ष कर मागण्याचा तुमचा अधिकारच नाही. शैक्षणिक कर तुम्ही लावता, मग शैक्षणिक कर लावता, तुमचं विद्यालय नाही किंवा शाळा नाही, तुम्ही शैक्षणिक कर कसं लावता? आरोग्य तुमचं स्वतःचं दवाखाना नाही, काहीच नाही आहे, मग तुम्ही आरोग्य कर का लावता? या सर्व गोष्टीवर अंकुश ठेवण्याचं काम माझे 4 नगरसेवक निवडून आल्यावर करतील, हा माझा ठाम विश्वास आहे. आणि माझा दापोली जनतेवर देखील हा विश्वास आहे की 2016, 2011 या दरम्यान आम्ही जी कामं केलेली आहेत, लोकांच्या न्याय मिळवण्याचं काम केलेलं आहे, त्या न्याय मिळवण्याचं काम केलेलं आहे, त्याच्यावर आमचा ठाम विश्वास आहे जनतेवर की जनता आम्हाला पुन्हा नगरपंचायतमध्ये निवडून देतील आणि त्यांना नगरपंचायतमध्ये नगरसेवक झाल्यावर न्याय देण्याचं काम महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे.